हाय हॅलो सर्वांना सुप्रभात, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी व्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला सकाळी सकाळी मस्त फ्रेशमध्ये उठली, आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली आणि आता मी ना सकाळचा नाश्ता बनवते. आज नाश्त्यासाठी बनवते दुधी भोपळ्याचे थालीपीठ. दुधी भोपळा आहे ना अर्धाच थोडासा मी किसून घेतला साल न काढता आणि त्यामध्ये एखादा 1.5 चमचा फक्त चण्याचं पीठ टाकलं आहे आणि थोडंसं बाजरीचं पीठ जास्त टाकायचं. दुधी भोपळ्याचे पराठे बरेच जण करतात वेगवेगळ्या पद्धतीमध्ये, तर आम्ही असे करतो. मला बाजरीच्या पिठाचेच आवडतात जास्त. आता यामध्ये मी ना लसूण, हिरवी मिरची आणि थोडेसे शेंगदाणे घेतले होते भाजलेले, त्याचं जाडसर वाटण करून टाकलं. बरेच जण शेंगदाणे घालत नाही पण मला आवडतात मध्ये मध्ये शेंगदाणे छान लागतात थालीपीठमध्ये. आता यामध्ये सर्वात शेवटी ना चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची. सकाळच्या थंडीमध्ये ना गरम गरम पराठे किंवा काही गरम गरम नाश्ता खायला छानच लागतो, त्यामुळे मग म्हटलं चला सर्वांसाठीच करू. आणि दुधी भोपळा तसंही पण आपलं वेट कमी करतो. वाटणामध्ये मी जिरं पण टाकलं होतं, जिरं आपल्या पचनशक्तीला चांगलं असतं. अशा प्रकारे पाणी न टाकताच याचा गोळा बनवायचा आहे. खूप जास्त घट्ट नाही, खूप जास्त सैलसर नाही करायचं, मध्यम करायचं. आणि इथे भाकरीचा तवा आहे तर त्या तव्यावरच अगदी कमी तेल लावून घेतलं. तेलामध्येच आहे ना आपल्याला हा थालीपीठाचा गोळा आहे ना असा हातानेच थापायचा आहे. तुम्ही एखादा कॉटनचा रुमाल ओला करून त्यावरती पण थापून तव्यावर टाकू शकता, पण मी अशा प्रकारे हाताला पाणी लावून लावून मस्त थोडासा पातळ पातळ करून घेते. एकदम छान होतो, हाताला चटका वगैरे अजिबात बसत नाही. तर अशा प्रकारे मी आता छोटे छोटे थालीपीठ करते आणि अगदी कमी तेल टाकून याला आता थोडंसं पलटी करायचं. सुरुवातीचा थालीपीठ किंवा पराठा आहे ना तव्याला आहे ना चिटकतं, बाकीचे मग इझिली निघतात. तर अशा प्रकारे मी हळूहळू उलटणीने काढून पलटी केलं आहे, खालून मस्त तो भाजला गेला आहे. छान मस्त भोपळ्याचे खमंग थालीपीठ नाश्त्यासाठी बनवले. भोपळ्याचे थालीपीठ आहे ना खूप छान लागतात, दह्यासोबत किंवा एखाद्या चटणीसोबत पण आपण खाऊ शकतो. पण मला आहे ना नुसतेच खायला आवडतात, तर मी नुसतेच खाल्ले, कारण आंबट वगैरे काही मला खायचं नाही. राहुलने दह्यासोबत खाल्ले, मिस्टरांनी पण खाल्ले आणि आमचा सर्वांचा मस्त हा भोपळ्याच्या थालीपीठचा नाश्ता सकाळी सकाळी झाला. आज खूप दिवसांनी सकाळचा नाश्ता केला होता मी, नाहीतर आम्ही जेवणच बनवतो आणि 11 साडेअकराला जेवण करतो. आज मी ना मस्त ही गिलक्याची म्हणजे घोसाळीची भाजी बनवते. आमच्या शेतामध्ये ना दुसऱ्यांच्या वावरामध्ये लावलेले, तर मिस्टर घेऊन आले तिथून 4-5 गिलके. मस्त गिलक्याची आता सुकी भाजी बनवते. आणि कुकरमध्ये आता मी थोडीशी काळी उडदाची डाळ टाकली आहे, आमटी बनवायची आहे म्हणजे घुट्ट. राहुलला आणि राहुलच्या पप्पांना दोघांना पण खूप आवडतं घुट्ट.
मस्त अशी गिलक्याची भाजी झालेली आहे. यामध्ये मुगाची डाळ पण घालू शकतो आपण, पण मी नाही घातली. गिलक्याचं बी दिसतंय ना डाळीसारखं. मस्त उडदाच्या डाळीचं इथे घुट्ट झालेलं आहे. काही छान असा सुगंध येतोय.
चला, स्वयंपाक तर झालेला आहे. जास्त वेळ उभं राहून आहे ना कधी कधी पाय दुखतात, म्हणून मग मी किचनमध्ये ना एक चेअर ठेवलेलीच असते बसण्यासाठी. बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स केलेल्या होत्या की ताई तुम्ही काय पथ्य पाळतात. आता सध्या तरी जिकडे तिकडे संधिवाताचा बराच त्रास चालू आहे. काही कमी वयाच्या लोकांना सुद्धा हा त्रास होतोय, लहान मुलांना, तरुण स्त्रियांना, कारण बऱ्याच ताईंना हा संधिवाताचा त्रास आहे. तर वातामध्ये आपण काय खायचं काय खायचं नाही ते पण खूप लक्षात ठेवलं पाहिजे, कारण आपण जितकी पथ्य पाळू ना तितका पटकन आपल्याला रिझल्ट चांगला मिळतो. तर मला डॉक्टरांनी काय काय खायला सांगितलं ते मी आधी तुम्हाला सांगते. तर सर्वात आधी गाजर, मुळा, काकडी, हिरव्या पालेभाज्या. पालेभाज्यांमध्ये पण पालक आणि कांद्याची पात मी खात नाही, शेपू मेथी कधीतरी खाते. त्यानंतर बाकीच्या ज्या काही पालेभाज्या असतात, तांदूळका वगैरे आपण खाऊ शकतो. मांसाहार मी खात नाही. तुम्ही खात असाल तर अंडी वगैरे खाऊ शकता फक्त अधूनमधून. दूध पिऊ शकता. चहा पूर्णपणे बंद आहे माझा. बेकरीचे बाहेरचे प्रोडक्ट, मैद्याचे पदार्थ ते बंद केलेले आहे मी. आणि रोजच्या भाज्यांमध्ये दोडका, गिलकं, भोपळा, डांगर अशा भाज्या आपण खाऊ शकतो. आता मी भोपळ्याचे थालीपीठ केले आणि आता गिलक्याची भाजी पण केली. मोजक्याच भाज्या म्हणजे आपण खाऊ शकतो. त्यानंतर चपाती कमी प्रमाणामध्ये खायची, जास्तीत जास्त आपण बाजरीची भाकरी खाऊ शकतो, कारण आता हिवाळा आहे तर हिवाळ्यामध्ये बाजरी खाणं चांगलं असतं. बाजरी उष्ण असते, शरीर आपलं उष्ण ठेवते बाजरी. आणि भात पूर्णपणे माझा बंद केलेला आहे. भात मी आता पहिले खायची खिचडी भात वगैरे, पण आता दुसऱ्या डॉक्टरांनी माझा भात पण बंद केलेला आहे, त्यामुळे भात मी खात नाही. गरम पाणी प्यायचं दिवसभर, आपण जितकं पण पाणी पिऊ ना, गरम किंवा कोमट पाणी प्यायचं, थंड पाणी अजिबात प्यायचं नाही. जास्त पाण्यामध्ये हात घालायचे नाही, गार पाण्यामध्ये हात घालायचे नाही. आणि काय खायचं नाही ते सांगते. मुळात म्हणजे आपले जे वात वाढवणारे पदार्थ असतात वातड, तर ते खायचे नाही. वावडे पदार्थ खायचे नाही, जसं वांग, बटाटा, गवार हे असे पदार्थ खायचे नाही. डाळी खायच्या नाही. डाळीमध्ये मुख्यतः तूर डाळ आणि चणा डाळ अजिबात खायची नाही. मुगाची डाळ बारीक असते, ज्या डाळी बारीक साईजमध्ये असतात ना त्या आपण खाऊ शकतो. उडदाची डाळ पण बारीक साईजमध्ये असते, ती पण उष्ण असते, ती आपण खाऊ शकतो थोड्या प्रमाणामध्ये, खूप जास्त पण नाही, कमी प्रमाणामध्ये खायची. मुगाची डाळ तशी आपण रोजही खाऊ शकतो, मसूर डाळ खाऊ शकतो. चणे हरभरे असतात मोठ्या साईजचे, ते आपण खायचे नाही. मोठ्या साईजचे जे काही कडधान्य असतात ना ते टाळायचे, ते खायचे नाही. फ्रूटमध्ये पण बरेच फ्रूट खायचे नाही, आंबट फ्रूट असतात ते खायचे नाही. आपण फक्त सफरचंद, चिकू वगैरे खाऊ शकतो. आणि बाकीचं दही, ताक, लोणचं जे काही पदार्थ आहे ते आपण आंबट पदार्थ ते खायचे नाही. तर वांगं तर माझं खूप फेवरेट आहे, पण तरी पण मी वांगं खाणं बंद केलेलं आहे. आणि सर्वात जास्त शेवग्याची भाजी आपण खाऊ शकतो, कारण शेवगा आपल्या हाडांसाठी खरंच खूप फायदेशीर आहे. तर मी शेवग्याचं कधी सूप बनवून पित असते, कधी शेवग्याची भाजी खात असते. तर हे सर्व काही पथ्य मी सध्या पाळते, त्यामुळे थोडा थोडा फरक मला पडतोय. आता माझं दुखणं पण हळूहळू वार कमी होतंय. म्हणजे पहिला खूप त्रास व्हायचा, पण आता मी बघा स्वेटर काढलेले, 10-11 नंतर मी स्वेटर काढून टाकते. मला मग नंतर थोडंसं असं गरम होतं. आणि सकाळचं कोवळं कोवळं ऊन असतं ना 9, 9:30, 10च्या दरम्यान, तर मी उन्हात पण बसते, अर्धा पाऊण तास ऊन पण घेते कोवळं, ते पण आपल्या शरीरासाठी फार गरजेचं आहे. तर चला आता अजून काही प्रश्न असेल तुमचे तर मला नक्की कमेंटमध्ये विचारा. आता मी जेवण करून घेते, मस्त गरम गरम स्वयंपाक झाला. 11, 11:30चा वेळ असतो माझा, त्याच टायमिंगमध्ये मग मी जेवण करून मेडिसिन घेत असते. आज मला भेटायला आलेले आहे, संगमनेरला राहतात आणि त्या इथे गोंदेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी आल्या आणि मला पण भेटायला आल्या. तर त्यांना इतके दिवस व्हिडिओ येत नव्हते ना, तर करमत नव्हतं, त्या सांगताय मला. आणि आज सर्वांना असं समोर बघून खरंच खूप छान वाटलं. कसं आपण कमेंट वगैरे करतो पण समोर म्हणजे तुम्ही मला बघता पण मी जास्त असं बघू शकत नाही, पण असं समोर आल्या ना तर चांगलं वाटतं, छान वाटतं.
हो. नाही नाही. हां, ओळखीच्याच वाटतात, म्हणजे असं एकदा बघितलं ना तर ओळखच.
हा, आणि तुम्ही माझ्याच वयाच्या आहे, म्हणजे माझ्या एज मध्ये सर्वजण आहे असं.
तुम्हाला पाहिल्यासारखं वाटलं ना, म्हणून म्हटलं मी पाहिलेले व्हिडिओ त्यांचे तुमचं.
हो.
आम्हाला पण तुला बघून खूप छान वाटलं.
खूप मस्त वाटलं.
यांना माहिती होतं, याच म्हणजे आपण सुवर्णाकडे जाऊ म्हणलं चला. ज्यांचे आपण लाईव्ह बघतो त्यांच्या घरी प्रत्यक्ष ते वेगळं फील होतं ना आपल्याला.
हो, ते एक वेगळं छान वाटतं, ते मस्त वाटतं.
सर्व ताई खूप छान आहे. मी त्यांच्यासाठी चहा पण ठेवत होते, पण त्यांनी मला ते पण ठेवू दिलं नाही. मग मी त्यांना ड्रायफ्रूट लाडू खायला दिले आणि खूप आम्ही छान मस्त गप्पा मारल्या. खूप छान वाटलं त्यांच्यासोबत सेल्फी फोटो काढला. किती उड्या मारतोय, तुला म्हणतोय घे मला घे, उचल उचल, बघ किती भामटा आहे.
हम्म? काय रे?
तू नव्हता तर इतका भारी खेळत होता,
चा. ये.
घे आता. <laughs> तर बघ आता म्हणतो मला उचलून घे, है ना सोनू?
चल बाबा. हो, हात केला गेलो तो. चाल चाल.
कळत रे त्याला, कळत रे. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार.
येतो येतो, तुला घेतो.
पाहिलंय ना
ए बाबू, तुला हलू राहिलं तू.
थेरपी बेल्ट लावून बसलेली मी.
अरे हा ना, थांब ना.
छान गरम गरम वाटतंय. यामध्ये ना दगडी स्टोन आहे,
ओय, एवढा का हलू राहिलं तू?
ते गरम झाले आणि गुडघ्यांना लावलाय, पायांना गुडघ्यांना थोडासा
हा?
आणि हीटर्स पण चालू इकडं.
अरे
हीटर पण लावलं.
बघा.
थोडीशी थंडी वाजते आज.
गरम गरम वाटते आज तरी. रूम मध्ये किती गरम आहे, गरम आहे तुझा रूम एकदम. ऊन आहे बाहेर, त्याच्यामुळे पडदा चमकतोय.
भाऊने उलटी केली उलटी. कुठे आहे रुमाल? हिला हलवतोय हा.
घे म्हणतोय,
हा.
तो घे म्हणतोय.
अगं पण मग ते
किती लाता मारतो पाय, किती लाता मारतो.
घे म्हणतो मामा घेत नाही माझ्या सोनूला.
लात नको मारू फक्त मला.
मोकळ वळवळ वळवळ चालू आहे त्याची.
हे पाय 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 पाय. हे पाय.
त्या पाय किती वळवळ करतोय.
का बरं वळवळ करतोय एवढा? काय रे?
खेळत आहे तो, खेळायचं मूड मध्ये आहे.
हा?
तो म्हणतो चाल मला बाहेर घेऊन.
हे बाय.
<laughs>
मला भीती वाटते बाई. हे बाय.
अरे लय लाता मारतो तो. अजून तुला
धर बाय.
काहीतरी म्हणतोय.
सांगते, अजून 2-1 महिन्यानी असं ताण देणार आहे ना, असं पळायला लावणार आहे त्याच्या माग माग.
नको बाई. ए बाबू पाडायचं तू माझ्याकडून.
तुला झाका दिलं भाऊ मामाने टाकून पिल्लूला. पिल्लू माझ्या जवळ झोपतो तू ना. हलवतो नाही तो, हातपाय हलवतो, हातपाय उडवतो.
तेच ना मग.
हातपाय उडवायला लागलाय.
त्याच्या पायाला फुगे द्यायचे बांधून, हाताला पायाला फुगे बांधायचे.
एक्सरसाइज आता. हा, आता तिसऱ्या महिन्याचं शूट करताना त्याच्या पायाला फुगे बांधू, मस्त लाता मारायचे.
हा, आणि उडू दे त्याला फुगे. पाय कसा मोबाईल का बघतो, पाय त्याला मोबाईल किती कळतो. पिल्लू पिल्लू लस लावली का, घेतली का?
हुशार आहे, लय हुशार आहे पिल्लू. नाही, 9 तारखेला द्यायची लस.
पाय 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 किती वळवळ वळवळ. <laughs>
अगं बाई, पडायचं नाही त्याला, त्याला खेळायचंय, त्याला उचलून घे म्हणतोय तो.
घेते मी.
नाही घेते लोक. हा ना, हा ना पिल्लू, मामा उचलून नाही घेत. तू मामाला लाता मारतो ना त्याच्या मुलं.
भूक आली का तुला? भूक आली काय आली सोनू? घे म्हणताय ते, घे
<laughs> घे ना, घे आवर, घे घे ग.
अगं हलू नको फक्त.
घे रे.
हा पोराला घे रे, खेळायचंय रे त्याला.
हलू नको हा.
अरे किती
अरे काय करू नाही
काय?
आता ए चिडू नको ए पिल्लू, असं चिडायचं नाही. झालं पाहिजे शांत. त्याला असं आहे ना, त्याला मी आता गल्लीतून घेऊन आले ना, असं टकामका टकामका सगळं बघत होता तो. त्याला असं रूममध्ये आणलं ना तर त्याला असं बाहेर हिंडायचंय.
मग
का रे? आता बाय कसं पाहतोय माझ्याकडं. जाय फिरायला, जाय जाय फिरायला. हा, bye bye, see you later, bye bye.
जेवण केलं का तू? जेवण केलं? आता आराम कर.
भोपळ्याचे थालीपीठ खाल्ले, 2 तास झाले जेवण करून.
हा ना.
म्हटलं थोडंसं आराम करू, पायाला थेरपी घ्यायची होती. गुडघे ना थोडेसे नॉर्मल दुखत आहे.
ठीक आहे, चल कर आराम, येते मी पण.
का बरं चालली लगेच?
तरी राहत नाही जरा बाय.
मला जेवण करायचंय आता.
पूजा गेली तिच्या घरी, बाळ पण रडत होता आणि तिला पण जेवण करायचं होतं आणि माझा पण थोडासा आराम झाला. थेरपी बेल्ट लावून मी झोपली होती. तर मी कोणता थेरपी बेल्ट आणला आहे त्याबद्दल थोडीफार माहिती सांगते. आमच्या सिन्नरमध्ये लुमिराईज थेरपी सेंटर आहे जवळपास 6-7 महिन्यांपासून. तिथे बरेच आजी बाबा माझ्यासारख्या स्त्रिया जातात ज्यांचं काही दुखणं असेल ते. तर मी पण तिथे गेली होती कारण माझे वडील जायचे ना, तर वडील मला बोलले की तू पण तिथं जात जा. तर ते ना सकाळी 8 ते संध्याकाळी 6पर्यंत ओपन असतं आणि तिथे बऱ्याच लेडीज असतात आपल्याला थेरपी बेल्टच्या विषयी माहिती सांगणाऱ्या. आणि तिथे गेल्यानंतर मग मी 3 दिवस थेरपी घेतली, मला छान वाटायचं. पण तिथे रोज सकाळी लवकर जावं लागायचं, सकाळी लवकर नंबर लावावा लागायचा, कारण नंबर लावला तरच आपल्याला थेरपी लवकर मिळायची, नाहीतर मग बसून राहावं लागायचं. तर म्हणून मग मी हा थेरपी बेल्ट आहे ना घरीच विकत घेऊन आली. तर हा बघा, हा इतका मोठा आहे, आपण पाठीला, पोटाला, हाताला, पायाला तर लावू शकतो, कमरेला. आणि हे दगडी स्टोन असतात लावलेले याला. तर हे ना इथे त्याचं मशीन आहे, हे बटन चालू केलं की इथे आकडे येतात बघा. आणि याचं स्पीड कमी जास्त करू ठेवू शकतो आपण. तर हे स्पीड कमी, टेम्परेचर कमी जास्त करण्याचं आहे. 70वर केलं ना पूर्ण बेल्ट आहे ना एकदम तापतो. एकदम बेल्ट जास्त तापला की आपण याचं स्पीड कमी करू शकतो, असं 50वर 40वर आणू शकतो. आणि इथे ना अजून एक बटन आहे आणि हे बटन लावल्यानंतर इथे लाल लाईट लागतो. तर हे पल्सचं बटन आहे, यासोबत आपण पल्सचं हे पिन आहे ना यामध्ये लावायची आहे. आणि हे पल्स पण आपण हाताला, पायाला जिथे आपल्याला पेन होतं तिथे हे पल्स लावायचे. तर त्यामुळे पण आपलं दुखणं बंद होतं. गुडघ्याला किंवा हाताला जिथे तुमचं दुखणं असेल तिथे लावू शकता तुम्ही, पाठीला, मणक्यांना. तर आपली जिथे नस वगैरे काही दुखत असेल पायाची, हाताची, तिथेही लावू शकतो. यामुळे आपला आजार कमी होतो हळूहळू. तर हे मी पल्स वगैरे काही लावले नाही, मी फक्त बेल्टच लावते पायाला. तिथे ना मोठे मोठे बेड आहे, बेडवरती ना मोठे बेल्ट अंथरलेले असतात. आता हा बेल्ट छोटा घेतला आहे मी, तर हा मी 37,000 त्यांच्याकडून घेतला. आणि तिथे जे मोठे बेल्ट आहे ना ते 75,000चे, महाग आहे ते, ते त्यावरती डायरेक्ट झोपायचं. पण हा आपण पोटाला लावून काम करू शकतो, बसल्या बसल्या असं पोटाला किंवा पायांना लावू शकतो. त्यामुळे मग मी असा छोटाच घेतला आहे. तर लगेच लावला आणि लगेच दुखणं गायब झालं असं नाही, जवळपास आपल्याला 3-4 महिने ही थेरपी घ्यायची, तेव्हा कुठे आपलं दुखणं असो किंवा काही आपला आजार असो तो हळूहळू कमी कमी होतो. आता मी जास्त याचा वापर केलाच नाही, नवीन नवीन मी 8-10 दिवस लावला, त्यानंतर हॉस्पिटलला गेली आणि नंतर आता 2-3 दिवसापासून ही थेरपी घेते. तर हळूहळू मला याने फरक पण पडेल म्हणून मग मी आत्ता लावला होता गुडघ्यांना माझ्या. तर आता दिवसभरातून 3दा थेरपी घ्यायची असते ना, तर मी कधी 2दा 3दा घेते, पाऊण तास म्हणजे 45 मिनटं थेरपी घ्यायची असते. चला आता आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.